सर, जे सिटी कोतवाली हद्दीत काल जे प्रकार घडलं त्याबद्दल आपल्याकडनं थोडीशी माहिती पाहिजे होती.
अ, काल दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी अ, सायंकाळी पाच वाजता दरम्यान अ, फिर्यादी नामे अजय अ, विजयराव वानखेडे, अ, खडका खडकीपुरा अमरावती व त्याचा मित्र अ, <coughs> प्रेमराज उर्फ मांटी अनिल गोले, वय पंचवीस वर्षे, हे दोघेही टू व्हीलरने अ, जयस्तंभ चौकाकडून अ, रेल्वे ओव्हरब्रिजकडे जात असताना अचानक अ, अ, पाच लोक ती मो तीन मोटरसायकलवर आले. त्यांना मोटरसायकली आडवी करून अ, जो अ, मृतक आहे अ, प्रेमराज उर्फ मांटी अनिल गोले याच्या पोटावर आणि पाठीवर चाकूने वार केले अ, आणि तिथून अ, ते पसार झाले. त्या अशी माहिती आम्हाला पोलिसांना मिळताच आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. जो अ, प्रेमराज अनिल गोले आहे याला आम्ही हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटलला भरती केले आणि अ, त्यानंतर त्याला पुढील उपचाराकामी नागपूरला नेत असताना अ, म- मृत झालेला आहे. या यातील जे गुन्हेगार आहेत हे अ, पाचही अ, नाबालिक आहेत. यापूर्वी या पाचही नाबालिकांसोबत अ, फिर्यादी आणि मृतकचा अ, पाच सहा महिन्यापूर्वी काही कारणावरून भांडण झाला होता आणि त्या भांडणातील अ, वचपा काढण्यासाठीच त्यांनी हा काल हमला केलेला आहे आणि अ, चाकू हमला चाकूने वार केलेले आहेत. यामध्ये अ, मृतक प्रेमराज अनिल गोले हा अ, नागपूरला अ, पुढील उपचाराकामी नेत असताना मरण पावलेला आहे. तर या पाचही नाबालिक विरुद्ध आम्ही अ, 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 खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. पाचही अ, अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन अ, आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.